नमस्कार मंडळी, आमच्या गावामध्ये म्हणजे आमचं गाव तालुक्याचं ठिकाणच आहे, पण तिथं एक नाश्ता सेंटर आहे आणि तिथं इतकी चविष्ट अशी पुरी भाजी आणि शिरा मिळतो ना, तोच आज आपण पाहणार आहोत. अगदी पुरी भाजी 20 रुपयात आणि 20 रुपयात शिरा मिळतो. अगदी गरिबाचा नाश्ता म्हणलं तरी चालेल, पण तिथं चांगले चांगले पैशावाले लोकही खायला येतात. पण ते कसे बनवतात ते मी आज तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर एक छान असा शिरा, अगदी ना कोणती फोडणी ना कोणतं टोमॅटो टाकून ही मटकीची भाजी कशी बनवतात ते आज पाहूयात. टम्म फुगलेल्या पुऱ्या पण खूप वेळ आहे अशा राहतात, ते पण कसं बनवतात ही माहिती मिळवूनच तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. तर इथं आपल्याला मेन पदार्थ काय लागणार आहेत माहिती आहे? कढीपत्ता, कोथिंबीर आणि पुदिना लागणार आहे. कांदा आहे बारीक चिरलेला, मटकी आहे एक वाटी, लसण आहे, अद्रक आहे, पुदिना आणि कढीपत्ता महत्त्वाचा आहे याच्यामध्ये, कारण इथं आपण फोडणी देणार नाही आहोत भाजीला. बघा पुढे काय करते मी. आणि 2 बटाटे उकडायला टाकलेले आहेत. हे मी 3 ते 4 लोकांना पुरेल इतपत भाजी बनवणार आहे. तर तेल छान 2 मोठ्या पळ्या घ्यायचं आहे. तेल गरम झाले की त्याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून छान लालसर होईपर्यंत भाजायचा आहे. तसाच कच्चा ठेवायचा नाही, कारण इथं आता आपल्याला कोणतीच फोडणी द्यायची नाही. याच्यामध्ये सगळे साहित्य टाकायचं आहे, म्हणजे तेलात टाकायचं नाही. आता फक्त तेलामध्ये आपल्याला कांदा आणि हे काश्मीरी लाल मिरची आहे, यानं कलरही छान येतो आणि आपल्याला जास्त तिखट हवं नसेल तर इतपत तिखट पुरे होतं. जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही आणखीन आपली घरची जी लाल मिरची पावडर असते ती पण टाकू शकता. एक मोठा चमचा टाकलेला आहे आणि कलर छान येतो, तरी पण छान येते. आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे अर्धा चमचा. आता याच्यातच आपल्याला मटकी घेतली, त्याच्यात पट ते 4 पट पाणी टाकायचं आहे. आता सध्या मी थोडंसं टाकलेलं आहे, 2 पट म्हणजे 2 वाट्या पाणी टाकलेलं आहे. एक वाटी मटकी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही मोड आलेली मटकी आहे, घरचीच आहे, मोड आणून केलेली. तर छान मोड आलेली मटकी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि छान पाणी गरम झालं हे फोडणीचं, इतपतच फोडणी द्यायची. आता याच्यातच आपल्याला सगळं साहित्य टाकायचं आहे आणि खूप टेस्टी भाजी होते, तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता ही मटकी टाकून छान 15 मिनटं आपल्याला असंच या पाण्यामध्ये शिजवत ठेवायचं आहे. या पाण्यामध्ये सगळी मटकीची चव उतरली गेली पाहिजे, कांद्याची मटकीची असं चव उतरली गेली पाहिजे, इतपत हे शिजवत राहायचं आहे आपल्याला. मीडियम गॅसवर शिजवायचं आहे, छान उकळी येऊ द्यायची आहे. तोपर्यंत एक आपण मसाला तयार करून घेऊयात. तर इथे एक दालचिनीचा तुकडा आहे, 3-4 लवंगा आहेत, 2-3 मिरी आहेत, एक मोठा चमचा पोहे खायचा, धने घेतले, तेवढे जिरे घेतलेले आहेत. ही काय आपल्याला बारीक पावडर करायची नाही, त्याच्यातच मी अद्रकचा एक छोटा तुकडा आणि लसण हे चांगली पेस्ट करून घ्यायची आहे. मोठार मोठार धने जिरे राहिले तरी चालतात, छान शिजले जातात परत भाजीमध्ये. ही अशी आपली पेस्ट तयार झालेली आहे मसाल्याची. आता एवढाच मसाला आपल्याला इथं वापरायचा आहे. आता छान उकळी आलेली आहे. 5 ते 10 मिनटं होऊन गेलेत आपल्याला मटकीला याच्यात टाकून. तर आणखीन थोडं थंड पाणी जेवढं तुम्ही टाकताल ना भाजीला तेवढीच वर तर्री येत जाते. हे हॉटेलवाल्याची एक ट्रिकच असते. गरम पाणी नाही टाकलं तरी चालतं, थंड पाण्यानं पण छान तर्री येते. एक अर्धा चमचा हळद टाकली आहे, केलेला मसाला टाकला आहे आणि कोथिंबीर, कढीपत्ता आणि पुदिना हे बारीक कापलेलं आहे मी आणि ते पण याच्यातच असं टाकून द्यायचं. हे काय आपल्याला फोडणीला टाकायचं नाही. अशीच बघा तुम्ही एकदा नक्की अशी भाजी करून बघा, छान चव उतरते या सगळ्या गोष्टींची. आणि हे सगळं आपल्याला लागेल तसं थंड पाणी टाकत शिजवायचं आहे. परंतु थोडंसं मीठ तुम्हाला वाटत असेल कमी तर परत मीठ टाकून असं शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला ही भाजी छान 15 ते 20 मिनटं शिजवायचं आहे. आणि उकडलेले बटाटे बारीक करून त्याच्यामध्ये शेवटी टाकायचे आहेत, कारण बटाट्याची पण थोडीशी ग्रेव्ही त्याच्यामध्ये होते, घट्टसरपणा या बटाट्याने येतो, भाजीला चव छान येते. या पुरी भाजीची भाजी अशी बनवली जाते आणि छान आता ही 15 ते 20 मिनटं आपल्याला अशीच मीडियम गॅसवर शिजवत राहायचं. आता टम्म फुगणाऱ्या पुरीचं पीठ मळून घेऊयात आपण. आता पुऱ्या आपल्याला कशा मोजायच्या तर बघा, एवढं एवढं आपण पीठ करून घेतलं ना असं हातानंच, तर आपल्याला समजते की आपल्याला किती पुऱ्या होतात त्याच्यामध्ये. तर याच्यामध्ये 15 ते 16 पुऱ्या आरामात होऊन जातात. अशा पद्धतीनं मोजायचं. तर हे 2 मोठे बाऊल गव्हाचं पीठ आहे, त्याच्यात अगोदर मीठ टाकायचं, कारण मीठ विसरतं बऱ्याच वेळेस. पुरीला मीठ नसेल तर पुरीला चव लागत नाही. 1 चमचा तेल टाकायचं आहे त्याच्यातच आणि थोडंसं पिठी साखर टाकायची आहे 1 चमचाच, कारण यानं पुऱ्या जास्त तेलकट होत नाहीत. आणि चांगली अर्धी वाटी अशी छोटीशी बारीक रवा टाकायचा आहे. आणि पीठ आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे, जास्त सैल मळायचं नाही. परत आपण 5-1 मिनटं असंच ठेवत असतो, त्यामुळं पीठ परत पातळ होऊ शकतं. त्यामुळं होता होईल तितकं पुरीचं पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे. आणि यानं पुऱ्या काय होतं छान अशा म्हणजे हे होत नाहीत, नरम पडत नाहीत, चांगल्या होतात पुऱ्या. बऱ्याच वेळ आहे अशा राहतात. तेल लावून थोडंसं झाकून ठेवायचं, जास्त वेळ पण ठेवायचं नाही. 5 मिनटापेक्षा जास्त पुरीचं पीठ ठेवायचं नाही, लगेच पुऱ्या करायला घ्यायच्या आहेत. आता ही भाजी बघा अशी चांगली उकळी आलेली आहे. आणखीन आपण एक 5-1 मिनटं असंच गॅसवर ठेवून देऊयात. फक्त गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आणि छान अशी शिजवत राहू द्यायची आहे. आता आपण शिरा बघूयात कसा बनवतात ते. तर इथं मी जेवढा रवा घेतला आहे तेवढीच साखर आणि तेवढंच तूप घेतलेलं आहे. साखर आणि तुपाचं प्रमाण तुम्ही कमी जास्तही करू शकता, पण हे प्रमाण जर घेऊन जर शिरा केला ना तुम्ही तर एकदम मस्त असा खमंग शिरा तयार होतो. आता जेवढा रवा घेतला आहे त्याच्या 3 पट पाणी घेतलेलं आहे मी.
खरं तर शिऱ्याला 2.5 पट पाणी लागतं जेवढ्या रव्याच्या, पण 3 पट का, तर थोडंसं शिल्लक राहिलं तरी आपल्याला ऐनवेळेस वाटलं घट्ट झाला आहे शिरा तर त्याच्यामध्ये ते गरम पाणी मिक्स करता येतं. हे गरम करून घेऊयात हे पाणी. आता एका छोट्याशा पॅनमध्ये आपण अगोदर अर्धी वाटी तूप टाकायचं आहे. जास्त तर लगेच सगळं तूप टाकायचं नाही, लागेल तसं तूप आपल्यालाही वापरायचं आहे. आता एक तूप गरम झालं की त्याच्यातच हे छान लालसर होईपर्यंत बारीक रवा भाजून घ्यायचा आहे. कारण असा तुपात जर रवा भाजला ना तर एक शिऱ्याला आपली एक वेगळीच चव येते. तुम्ही एकदा नक्की असं करून बघा. अगोदर आपण रवा भाजतो, पण तसं न करता डायरेक्ट तुपात रवा भाजा तुम्ही, एक मस्त खमंग टेस्ट येते त्या शिऱ्याला. छान जास्त गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही, मीडियम गॅसवरच हे आपल्याला भाजत चालायचे. त्याच्यात मी मनुके टाकलेले आहेत, 10-12 मनुके, म्हणजे छान चव येते शिऱ्याला. मग आवडत असेल तर ड्रायफ्रूट्स तुम्ही आणखीन टाकू शकता, पण मला शक्यतो शिऱ्यामध्ये मनुकेच आवडतात, ते टाकलेत. छान असं लालसर झालं आहे. तर आता इथं आपण गरम केलेलं पाणी 2.5 पट टाकून घेऊया. थोडंसं शिल्लक ठेवायचं, जास्तही पातळ नाही करायचं. वाटलं आपल्याला थोडं आणखी लागते तर मग राहिलेलं त्याच्यात टाकून द्यायचं. 2.5 पट पाणी पुरे होतं जेवढा तुम्ही रवा घेतलाय त्याच्या. आता साखर टाकायची, साखर वेलची पूड आहे त्याच्यातच, तर टाकलेली आहे मी. चांगलं पाणी थोडंसं आटल्यासारखं झालं की साखर टाकून द्यायची. सगळं पाणी आटू द्यायचं नाही, म्हणजे साखर छान त्याच्यामध्ये मिक्स होते. आणि तुम्हाला वाटलं पातळ हवा आहे शिरा, कोणाकोणाला थोडासा पातळ आवडतो, कोणाला घट्ट आवडतो, तर या स्टेजला तुम्ही 5-1 मिनटं शिजलं की बंद करून झाकून ठेवू शकता. पण कोणाला वाटलं घट्ट हवा आहे तर थोडंसं आणखी शिजवून घेऊ शकता. आता राहिलेलं तूप त्याच्यात मी आणखीन थोडंसं टाकणार आहे. सगळं टाकलं तरी चालतं, पण कोणाला जास्त आवडत नाही, त्या पद्धतीनं तुम्ही तुपाचा वापर करू शकता. जेवढं तूप शिऱ्याला असेल तेवढा शिरा छानच होतो. 1 चमचा मी शिल्लक ठेवलेला आहे आणि परत थोडंसं 1 चमचा टाकलेला आहे. आणि मग 5-1 मिनटं असंच हलवून घेणार आहे. मस्त खमंग टेस्ट येते या शिऱ्याला आणि असंच करतात हॉटेलमध्ये, खूप टेस्टी लागतो हा शिरा. अशा पद्धतीनं बघा करून. आता हा आपला झालेला आहे. जास्त पण घट्ट होऊ द्यायचं नाही, खाली थोडंसं सैलसर असेल तोपर्यंतच खाली उतरायचा, म्हणजे छान असं जास्त घट्ट होत नाही शिरा, थोडंसं छान असा स्मूथ राहतो. खाली उतरलं की थोडंसं झाकून ठेवायचं, तसंच उघडा नाही ठेवायचा, झाकून ठेवायचं. जेव्हा खायचं आहे तेव्हा घ्यायचा. आता आपण पुऱ्या तळायला घेऊयात. बघा आता हे झाकल्यानंतर असा झाला आहे आपला 5-1 मिनिटानं. बघा थोडंसं सैल होता, थोडा घट्ट झाला आहे, त्यामुळं थोडासा सैल शिरा असेल तोपर्यंतच तो खाली उतरायचा, घट्ट होईपर्यंत तसाच गॅसवर ठेवायचा नाही. हा असा शिरा आपला तयार झालेला आहे. आता आपण पुऱ्या करायला घेऊयात. तर पुऱ्याचं पीठ बघा असं सॉफ्ट झालेलं आहे. वाटलं आपल्याला जास्त वेळ झालं आणि थोडंसं पातळ झालं आहे पीठ, तर थोडंसं पीठ मिक्स करायचं त्याच्यामध्ये आणि इतपत अशा गोळे तयार करून थोडंसं पीठ लावून पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तुम्हाला पाहिजे त्या आकाराच्या पुऱ्या तुम्ही करू शकता आणि जास्त पातळही पुरी लाटायची नाही, कारण परत ती पुरी थोडीशी तेलकट होऊ शकते. त्यामुळं पुऱ्या थोड्याशा जाड ठेवल्या तरी चालतात, टम्म फुगतात. तसं पातळ लाटली तरी टम्म फुगते पुरी आणि कमी जास्त जाड ठेवली तरी पण फुगते. तुम्हाला पाहिजे त्या जाडीची तुम्ही पुरी ठेवू शकता. मी इतपत जाड ठेवलेली आहे. तेल अगदी कडकडीत गरम पाहिजे आणि त्याच्यात या पुऱ्या सोडायच्या आणि असं थोडंसं झाऱ्यानं हलवायचं. पुरी एकदम एका सेकंदाच्या आत तर पुरी टम्म फुगायला लागते. अशा पद्धतीनं या पुऱ्या करून घ्यायच्या. बघा ही पुरी आहे अशी खूप वेळ राहते, जास्त तेलकटही होत नाहीत या पुऱ्या, कारण याच्यामध्ये आपण पिठी साखर, रवा याचा वापर केलेला आहे. या कधीही पुरी करताना अशाच करायच्या, फक्त पीठ घट्ट ठेवायचं, पातळ होऊ द्यायचं नाही. नाही मस्त अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या खूप वेळ आहे अशा राहणाऱ्या तयार झालेल्या आहेत हॉटेल स्टाईल. अशा पद्धतीनं आपल्या पुऱ्या, शिरा आणि मटकीची भाजी खूप टेस्टी अशी तयार झालेली आहे. टोमॅटो न टाकताही मटकीची भाजी खूप टेस्टी झालेली आहे. अशा पद्धतीनं एकदा करून बघा. एखाद्या छोट्याशा कार्यक्रमाला, वाढदिवसाला तुम्ही ही डिश करू शकता. शिरा गोड म्हणून आणि पुरी भाजी अशी छान तयार होते. सगळ्यांना घरामध्ये आवडते, पोटभरीची पण होते. अशा पद्धतीनं नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात अशा छान छान व्हिडिओ रेसिपीजमध्ये.